आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
राष्ट्रवादी गटाकडून इच्छुकांच्या मुलाखतींचा धडाका, दोनशे ऐंशी पेक्षा अधिक जणांची गर्दी. धुळे मनपा निवडणूक राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून इच्छुकांच्या मुलाखतींचा धडाका, दोनशे ऐंशीहून अधिक जणांची तोबा गर्दी. धुळे महानगरपालिका आगामी सार्वत्रिक निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं कंबर कसली असून आज धुळे जिल्हा संपर्क कार्यालयात इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतींचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. माजी मंत्री तथा जिल्हा प्रभारी अनिल पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुकाणू समितीनं ही मुलाखत प्रक्रिया राबवली, ज्यामध्ये शहरातील विविध प्रभागातून तब्बल दोनशे ऐंशी पेक्षा अधिक इच्छुकांनी आपली दावेदारी सादर करत शक्ती प्रदर्शन केले. या मुलाखतीवेळी माजी आमदार फारुख शाह, ज्येष्ठ नेते जोसेफ मलबारी, सुनील नेरकर यांसह अन्य मान्यवर उपस्थित होते. प्रभाग क्रमांक पाच मधून माजी सभागृह नेते कांतीलाल दाळवाले, प्रभाग क्रमांक अठरा मधून राहुल तारगे, प्रभाग क्रमांक सहा मधून माजी उपनगराध्यक्ष दिलीप साळुंखे आणि प्रभाग क्रमांक सात मधून माजी सरपंच कल्पना खरात यांसारख्या अनेक दिग्गजांनी या प्रक्रियेत सहभाग नोंदवला. माध्यमांशी बोलताना अनिल पाटील यांनी स्पष्ट केले की सध्या महायुतीसोबत निवडणुका लढवण्याला आमचं प्राधान्य असून त्यासोबतचा प्रस्तावही देण्यात आलाय. मात्र समाधानकारक जागांचा निर्णय न झाल्यास पक्ष योग्य वेळी आपली भूमिका जाहीर करेल. निवडून येण्याची क्षमता असलेल्या सक्षम उमेदवारांनाच संधी दिली जाणार असून एकोणतीस डिसेंबरपर्यंत उमेदवारांची प्राथमिक यादी अंतिम केली जाईल, असंही समितीकडून सांगण्यात आलंय. मुख्य संपादक जतीन बोरसे.
युतीसाठी आम्ही प्रस्ताव दिलेला आहे, परंतु अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारचं त्याच्यावरती चर्चा झाली नाही किंवा अजूनपर्यंत त्या प्रस्तावाला त्यांनी पाहिजे तसा अजून प्र प्रतिसाद दिलेला नाही. त्याच्यामुळे युती करणं हे प्रथम कर्तव्य होतं, त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रस्ताव दिलेला आहे, पण अजून चर्चा काही झालेली नाही त्याच्यात.
भाजपचा आणि शिवसेनेच्या मॅरेथॉन बैठका सुरू आहे. त्या बैठकांना राष्ट्रवादीला कुठेतरी डावलण्यात आल्याचा प्रकार समोर येतोय. काय
हे असं काही म्हणता येणार नाही, कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अनेक वर्षा बऱ्याच वर्षानंतर होत आहेत. त्याच्यामुळे प्रत्येक पक्षामध्ये प्रत्येक पक्षामध्ये उमेदवारी मागण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे डावलणे वगैरे असा काही प्रकार नाही. वरती आमची महायुती आहे, महायुतीचा पहिला प्रयत्न असणार आहे, पण कार्यकर्त्यांचा लोंढाच एवढा मोठा आहे प्रत्येक पक्षाकडे, त्यामुळेच कदाचित थोडंसं मागे पुढे होऊ शकतं. तरी मैत्रीपूर्ण जर का लढवायची वेळ आली तर तसं करावं लागतं. ते स्थानिक परिस्थिती, उमेदवारांची मागणी हे जर का बघितलं तर युतीमध्ये लढवणं आमचं प्रथम कर्तव्य आहे, पण अजूनपर्यंत त्याच्यावरती फार काही चर्चा झालेली नाही आहे.
आपल्या नेत्यांकडनं काही आपल्या नेत्यांकडनं सहभागाचा या अजून सहारा देण्यात आलेला
कोणत्या नेत्यांकडनं?
आपल्याच नेत्यांकडून, आपल्या पक्षाच्या नेत्यांकडून.
मी या मी या जिल्ह्याचा प्रभारी आहे.
तदनंतर.
मी जो नारा दिल ना तो अंतिम नारा असेल. समजा जर का युतीचा आमचा प्रयत्न आहे, मला प्रदेशावरून समजा जर का निरीक्षक म्हणून इथं पाठवलं असेल, जबाबदारी जर का दिली असेल, तर युतीची चर्चा माझ्याच माध्यमातून झाली पाहिजे. मी तो करण्याचा प्रयत्न करतोय. त्यात सायझेबल जागा जर का आम्हाला मिळाल्या तर प्रथम प्राधान्य आमचं युतीला असणार आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.